तर हॅलो पब्लिक, जय महाराष्ट्र. हा माझा ब्लॉगिंगचा डे टू आहे, पण अं, आजचा आपला मुद्दा हा खूपच जगावेगळा आहे. त्यामुळं फक्त समजून घ्या आणि ऐकून घ्या, कारण ह्यातली प्रत्येक गोष्ट ना गोष्ट आपल्यावर सुद्धा ह्याच्यापुढे कधी ना कधी अनुभवणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक सांगतो, आपलं जे हे सरकार आहे हे एक ना एक दिवस हा भारत देश इकल्याशिवाय राहणार नाही. ह्याचं कारण मी असं का म्हणतो हे तुम्ही समजून घ्या. कारण काय झालं आहे, हा सरकार आपलं सुविधा सोडून, एज्युकेशन सोडून, शिक्षण संस्था सोडून, विकास करायला सोडून ह्यांचा मेन धंदा काय माहिती आहे का? हे केमिकल फॅक्टऱ्या, परत केमिकल फॅक्टऱ्या, प्र भ्रष्टाचार, असे बरीच काय काय यांची गोष्टी आहेत. ह्यातलं एक महत्त्वाचं आता आपल्या महाराष्ट्रात घडतं आहे ते म्हणजे कोकणातील एक प्रसंग. कोकणामध्ये ह्यांनी अशी एक कंपनी आणून ठेवली आता का, तर जी कंपनी परदेशात असताना इटली या देशाने त्या कंपनीला बॅन केले का, तर तिथल्या लोकांच्या डी एन ए टेस्टमध्ये एक पी एफ ए एस हा नावाचा विषाणू आढळून आला आहे. हे केमिकल असं आहे जे एकदा तयार झालं का ते कधीही संपत नाही, जमिनीवरून त्याचं अस्तित्व संपत नाही, ते कंटिन्युअसली चालत राहतं. जर ते मातीत मिक्स झालं तर ते पूर्ण माती संपवून टाकतं, पाण्यात मिक्स झालं तर पाण्याचं आयुष्य बदलून टाकतं. इटली या देशात कमीत कमी साडेतीन लाख लोकांच्या वर हा केमिकलचा प्रभाव पडला होता. ह्या केमिकलच्या प्रभावामुळे त्यांनी त्या देशात प्रोटेस्ट करून, विरोध करून, आंदोलन करून ती कंपनी बंद पाडली. दोन हजार अठराला ती कंपनी बंद केली तिथं. तर तिथून ती कंपनी उचलून आपल्या महाराष्ट्रात ratnagiri या ठिकाणी आणून कोकणात उभी केली आहे. तर मला काय सांगायचं आहे, इटलीच्या लोकांच्या जर जीवाची किंमत असेल तर भारतातल्या लोकांच्या जीवाला किंमत नाही का? मराठी माणसाला किंमत नाही का? त्यामुळे ही गोष्ट तुम्ही पूर्ण ऐकून घ्या. हे असे प्रकारचे विविध केमिकल आपल्यात आणून सोडतात, त्याचा दुष्परिणाम हे वरच्यावर पैसे खातात, त्याच्यामुळे ह्याचा कुठेतरी विरोध झाला पाहिजे. अशी प्रत्येक गोष्ट आहे. आता ह्यांचं चालू आहे अरवली पर्वत, ते सुद्धा ते तोडण्यात बसलेत. त्यामुळे हा कुठेतरी प्रत्येक गोष्टीचा विरोध केला पाहिजे. प्रत्येकाने असा जर विचार केला, मी काय करू शकत नाही, मी काय करू शकत नाही, काही नाही, फक्त मोबाईल उचला, सोशल मीडियावरून बोला. तुमच्यामुळे जर एकाही माणसाला जरी मनात फरक पडला, एकाही माणसाला, तरी तो व्हिडिओ बाद झाला. त्याच्यामुळे सांगतोय, ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करा. आणि ही जी अशा काही कंपनी, ही केमिकलची कंपनी जी कोकणी माणसाच्या आयुष्यात आली, ratnagiriमध्ये आली आहे, ती कुठेतरी जाऊन बंद पडली पाहिजे. त्यामुळे प्रोटेस्ट करा. जय महाराष्ट्र. बाय.